महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची आणि मला क्रीडा अधिकाऱ्यांना सूचना करायची आहे जिल्ह्याच्या की इंडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर केंद्र शासनाने जाहीर केलेले आहेत आता जर ऑलिम्पिकची मेडलची संख्या काढली तर हरियाणा पंजाब सगळ्यात हायेस्ट आहे मग आंध्र आहे मग महाराष्ट्र मेडल आपल्याला आहे क्रीडा अधिकारी कोण आणि भाषे आहे का मला लक्ष द्या जरा स्पोर्ट्सकडे लक्ष द्या खेलो इंडियाच्या माध्यमातून सेंट्रल गवर्नमेंटच्या स्कीम से जे आहेत रिपीट करू तुमच्यासाठी भाष मला फक्त दोन मेडल मिळालेले गुजरातला एक सुद्धा मेडल मिळालेलं आहे तर खेलो इंडियाच्या सगळ्यात ज्या स्कीम्स गुजरातमध्ये मध्ये राबवलेल्या हो आहेत जवळजवळ चारशे सेंटर्स तिथे झालेले से आहेत गुजरातमध्ये माझा मतदारसंघ आहे मारा अभ्यास करायचा उद्यापासून सांगोला पंढरपूर माढा माळशिरस नंतर माळा पंढरपूर आणि इथं जे स्पोर्ट्स चालतील खेलो इंडियाचे पूर्ण डिटेल फाईल वाचायची आणि काय देऊ शकता आहे त्याचा प्रस्ताव याच्या पंधरा दिवसात तयार करायचा माझं मी जातो केंद्रीय मंत्र्यांकडून कसं घेऊन यायचं आणि तुमचा अभ्यासक्रम आहे सोलापूर जिल्ह्यात बास्केटबॉलच्या दोन संघटना आहेत एक कागदावर आहे आणि एक ऍक्टिव्ह आहे आणि राज्य फेडरेशन पण दोन आहे ते बांधायला होते आता ते ऑल इंडिया फेडरेशन पण दोन झाले ते एक मु सगळं आम्ही खेळ जेवण ठेवायचं काम करतो तुम्ही ऑफिसमधनं बाहेर पडल्यानं मग समजा तुम्हाला किती कुठले ग्राउंड चालते जे ग्राउंड चालते त्याच्या मागं बरं राहून तुम्ही भाषण पकड्याचा अर्थ नाही बोलतो मी ग्राउंडवर आहे अजून सुद्धा ग्राउंडवर जातो मह तालुक्याच तालुका क्रीडा संकुल हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात पहिलं अजून इमारत उभा राहतील तुमच्या सत्य निष्क्रिय क्रीडा अधिकाऱ्यांमुळे तुमची क्रिया दाखवा सांगोले सुद्धा अजून उभा राहते वेळ द्या एम आर पी उभा सुविधा उपलब्ध करून द्या खेळाडूंसाठी तिथं ऑफिसमध्ये बसून खुर्च्या करून करण्यापेक्षा <laughs> <laughs> मला पंधरा दिवसात पाहिजे माझी पाहिजे रिपोर्ट करायचा स्वतः येऊन मला नाही प्रोजेक्ट उभा राहिला मी लोकसभा चवीस नरकडे तुमची तक्रार करणार आलेल्या सर्व संघांना या ठिकाणी शुभेच्छा देतो सुद्धा मी आवर्जून या ठिकाणी आभार मानतो ते आपण मला बोलवलं आणि सर्व टीम्सना जे आले त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आपले कॉम्पिटिशन चांगली व्हावी असे शुभेच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत